शिवशाहू फुले आंबेडकरांचा.
रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा, एकच वादा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती दहन केलं आणि दहन केल्यानंतर सांगितलं की हे छत्रपती शिवाजी महाराज, आम्ही तुमचा जो झालेला बदला आहे तो आम्ही घेतोय आणि मनुस्मृती दहन करतोय. आता पुन्हा एकदा आपल्याला लोकशाहीच्या माध्यमातून हे मनुस्मृती दहन करावं लागेल आणि ते म्हणजे आपल्याला हे बटन दाबून, ते बटन आपल्या विचाराचं पाहिजे आणि तो विचार सन्माननीय रोहितदादा पवार यांच्याकडे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. किती बेडकं कुठेही उड्या मारत असतील पैशासाठी, तर हा फक्त पैशाचा केविलवाणा प्रयोग आहे असं मला असं वाटतं. परंतु सर्व समाज जो आहे, आज प्रत्येक तालुक्यातून एक एक प्रतिनिधी आम्ही मुद्दामून बोलवलो आहे की वो प्रत्येक दलित समाजाचा, बहुजन समाजाचा एक प्रतिनिधी बोलत आहोत आणि त्याच्या माध्यमातून आम्ही पाठिंबा देण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला याच्याहून एक मोठा रेकॉर्ड ब्रेक जे आहे 15 तारखेला मेळाव्यामध्ये दिसेलच की कशा पद्धतीचे स्वरूप आहे.
या ठिकाणी मतदारसंघामध्ये आमदार रोहित पवार यांनाच तुमचा पाठिंबा देण्याचे प्रमुख कारण काय?
प्रमुख कारण आहे स्वाभिमान आणि विचार.
कामाबद्दल, विकासाबद्दल.
सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे स्वाभिमान आणि दुसरा आहे विचार. तो सेक्युलर जो विचार जो आहे तो सन्माननीय आमदार रोहित पवारांकडेच आहे. सरांनी आता सांगितलं की वो नामांतराचा लढा एवढा मोठा झाला, पूर्ण महाराष्ट्र त्याच्यामध्ये पेटला होता. पवार साहेबांनी त्याचा कसलाही विचार नाही केला आणि तो निर्णय घेतला, कडक निर्णय घेतला. असा सेक्युलर विचार असणं हे खूप गरजेचं आहे आणि तो विचार खूप महत्त्वाचा आहे. विकास कामाची तर माझ्याकडे यादीच आहे, मी GR घेऊन आलो त्याच्यासाठी की कोणी उगाच भंपकपणा, यांनी असं केलं, यांनी तसं केलं. कामाचं बोलायचं म्हणलं तर स्पेसिफिक त्यांनी संविधान स्तंभ बांधला. संविधान स्तंभ हा कोणत्या एका समाजाचा नाही, पूर्ण भारत देशाचा आहे. तो स्तंभ त्यांनी बांधण्याचं काम केलं आणि तो स्तंभ मी तुम्हाला मुद्दाम सांगू इच्छितो की तो स्तंभ कोरोना काळामध्ये बांधलेला आहे. मी स्वतः तिथं होतो, तिथं काही थोडं जरा भांडणाचं वातावरण होतं. आम्ही ते त्यावेळेस ओमकट्टी पिये होते, त्याच्याबरोबर थोडं आमचं हे होऊन, थोडं तिथलं स्थानिकांबरोबर हे होऊन आम्ही तिथं पहिलं सर्कल काढलं आणि स्तंभ कोरोना काळामध्ये मास्क बांधून तिथं लोकांची सोय, जेवणासुद्धा सोय नव्हती. अशा परिस्थितीमध्ये 12 दिवसामध्ये रेकॉर्ड ब्रेक, 12 दिवसामध्ये संविधान स्तंभ बांधला. तर
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत सत्ता उपभोगली आणि आज परिस्थिती अशी आहे की RSS प्रणित भाजप जे आहे यांच्याशी तडजोड करून एक स्वतः शोभा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. केवळ आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी हा उठाठेव आहे. यामध्ये समाजाचं आणि दलित चळवळीचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे की जे भरून निघणार नाही. आज दलित चळवळीतले कार्यकर्ते प्रचंड मोठ्या प्रमाणावर उपेक्षित आहेत आणि समाजाची जी अवस्था आहे ती अवस्थाही बदललेली नाही. त्याचं कारण असं आहे की शिक्षण जे आहे त्या शिक्षणावरतीच रोख लावलेली आहे. पूर्वी आम्हाला शिक्षणाच्या माध्यमातून स्कॉलरशिप मिळाली. माझं स्वतः मला स्कॉलरशिप मिळाली. स्कॉलरशिपमुळे मी शिक्षण माझं पूर्ण करू शकतो, मी नोकरी करू शकलो आणि चांगल्या जीवन जगू शकलो. आज अशी परिस्थिती आहे की आमची स्कॉलरशिप वेळेवर मिळत नाही. जी मिळती आमचा निधी जो आहे तो स्कॉलरशिपचा निधीही पळवला जातो. बार्टीचं जे प्रकरण आहे त्या बार्टीमध्ये जो निधी दिला होता तो निधी खूप मोठ्या प्रमाणावरती म्हणजे गोठवण्यात आलेला आहे. आणि मग हा समाज शिकलाच नाही पाहिजे अशा प्रकारची एक परिस्थिती या देशामध्ये निर्माण करण्याचं काम आणि दलित, आदिवासी, भटकेमुक्त, वंचित समाजाला वेठीला धरण्याचं काम हे या धर्मांध जातीवादी सत्ताधाऱ्यांकडून केलं जात आहे. आणि या कारणामुळं आम्ही राष्ट्रवादी पक्षासोबत आहोत. आमचा या पक्षावरती विश्वास आहे. त्याचं असं कारण आहे की शरद पवार साहेबांना मोठ्या प्रमाणावरती या मतदारसंघातल्या लोकांनी पाठिंबा देऊन त्यांची सत्ता या